सा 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 नी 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 ध नि ध स स स ध नि ध रे.
श्रद्धायाः क्रियते इति श्राद्धः. आपल्या पितरांकरता श्रद्धापूर्वक जी क्रिया, यामध्ये आपण उत्तर क्रिया म्हणतो. मृत्यूनंतरचा जो विधी असतो, दशक्रिया आहेत, तेरावा आहेत, महिना आहे, श्राद्ध आहे. दशक्रिया करतो आपण, तेरावा घालतो, महिना घालतो ना. महिना का घालतो? पितृलोकामध्ये एक महिन्याचा दिवस आहे बरं का. जसं मृत्यूलोकामध्ये 24 तासाचा दिवस असतो ना, 12 तासाचा दिवस, 12 तासाची रात्र, तसं पितृलोकामध्ये एक महिन्याचा दिवस आहे, 15 दिवसाचा दिवस, 15 दिवसाची रात्र. शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्ष. शुक्ल पक्ष हे पितृलोकातील रात्र असते आणि कृष्ण पक्ष पितृलोकातील दिवस असतो. आणि दिव्य लोकामध्ये एक वर्षाचा दिवस असतो, 6 महिने दिवस आणि 6 महिन्याची रात्र. वर्षात 2 आयन असतात, उत्तरायण आणि दक्षिणायन. ते मला मृत्यूलोकात 24 तासाचा दिवस, पितृलोकात महिन्याचा दिवस, तिकडे वर्षाचा दिवस, असं असू शकतं का हो? जेव्हा आपल्या या भारतीय वैज्ञानिकांनी चंद्रयान पाठवलं होतं, चंद्रयान पाठवलं, सुरुवातीला हार्ड लँडिंग झाली होती. 14 दिवस वाट पाहिली होती त्यांनी की 14 दिवसात चालू होऊ शकतो ते. त्यांना सोलर पॅनल लावलेले होते. 14 दिवस का वाट पाहिली त्यांनी? तर चंद्रावर 14 दिवसाचा दिवस असतो आणि 14 दिवसाची रात्र असते. मग चंद्रावर जर 14 दिवसाचा दिवस आणि 14 दिवसाची रात्र असू शकते, मग पितृलोकामध्ये 15 दिवसाचा दिवस 15 दिवसाची रात्र का नाही असणार बरं? हे वैज्ञानिकही मानतात की चंद्रावर 28 दिवसाचा एक दिवस होतो, 14 दिवसाचा रात्र आणि 14 दिवसाचा दिवस. तसं पितृलोकामध्ये एक महिन्याचा दिवस असतो, 15 दिवस म्हणजे शुक्ल पक्ष कृष्ण पक्ष, शुक्ल पक्ष रात्र आणि कृष्ण पक्ष दिवस. आणि दिव्य लोकामध्ये एक वर्षाचा दिवस आहे, उत्तरायण आणि दक्षिणायन, वर्ष 2 आयन असतात.
सूर्योदय हा कोणत्या दिशेला होतो? सूर्योदय हां पूर्वेला. नक्की उद्या सकाळी बाबर पूर्वेलाच आहे का? हां, थोडं साईडला आहे ना. हां, म्हणजे पूर्वेपासून उत्तरेकडे जेव्हा सूर्य झुकायला लागतो त्याला उत्तरायण म्हणतात. तो काही दिवस इकडं असतो, काही दिवस तिकडं असतो, तो असा असा झुकत असतो. आणि उत्तरेकडून परत दक्षिणेकडे झुकायला सुरुवात होते, त्याला दक्षिणायन म्हणतात. आता सध्या उत्तरायण चालू आहे, सूर्य उत्तर बाजूला आहे. म्हणजे वर्षाचे दोन आयनं असतात, उत्तरायण आणि दक्षिणायन. उत्तरायण दक्षिण कसं ओळखायचं? सूर्य जेव्हा उत्तरेकडे झुकायला लागतो त्याला उत्तरायण, त्यानंतर दक्षिणेकडे झुकायला सुरुवात होते त्याला दक्षिणायन. वर्षाचे दोन आयनं असतात. दिव्य लोकामध्ये उत्तरायण हा दिवस असतो आणि दक्षिणायन रात्र असते. भीष्माचार्य जेव्हा युद्धप्रसंगी रणांगणात पडले तर भीष्माचार्य 57 दिवस अर्जुनाच्या बाणावर होते. 57 दिवस का? दोन कारणं होती. एक कारण भगवंताच्या दर्शनाची इच्छा, की भगवत दर्शन झाल्यानंतरच प्राण सोडायची इच्छा होती. दुसरं उत्तरायणाची वाट पाहत होते. भीष्माचार्यांची इच्छा होती, देहांत काले तुम सामने हो, वंशी बजा के मन को लुभाते, यही गीत गाकर मैं तननाथ त्यागो, गोविंद दामोदर माधवेती. अंत समयाला भगवंताचं दर्शन व्हावं ही इच्छा होती. भगवंताच्या दर्शनाची वाट पाहत बसले. दुसरं कारण होतं उत्तरायणाची वाट पाहत. उत्तरायणाची का वाट पाहत होते? तर भीष्माचार्यांचा जर पूर्वजन्मीचा इतिहास आपण पाहिला तर भीष्माचार्य हे पूर्वजन्मी देव नावाचे वसू होते. अष्टवसूंपैकी देव नावाचे वसू होते. एक चूक त्यांच्याकडून झाली आणि त्यामुळं त्यांना पुन्हा या मृत्यूलोकात जन्म घ्यावा लागला. काय चूक झाली लांबलचक कथा सांगत नाही मी.
आणि त्याला त्या चूक करताना इतर वसूंनी सहकार्य केलं म्हणून सगळ्यांना शाप दिला की तुम्ही मृत्यूलोकात जन्माला जाल. पण याचा अपराध, देव नावाच्या वसुयाचा अपराध जास्त असल्यामुळं त्याला सांगितलं तू दीर्घकाळ मृत्यूलोकात राहशील. आणि बाकीच्या 7 वसूंना सांगितलं तुम्ही गंगेच्या उदरी जन्म घेऊन गंगा माता तुम्हाला मुक्त करेल. म्हणून आपल्याला कथा महाभारतामध्ये आपण पाहतो की गंगेचा विवाह शंतनूशी झाला आणि ती गंगा काय करायची, मुलाचा जन्म झाला की त्या मुलाला पाण्यात सोडायची. अशी कोणती आई आहे हो, जन्म घालायचे मुलं पाण्यात सोडते. मग गंगा का करीत होती? तर ते वसू होते हे, आणि त्यांना ती शापमुक्त करीत होती. ते पाण्यात सोडल्यानंतर ते मुलं अदृश्य होत होते आणि ते शापमुक्त होत होते. असे 7 मुलं त्या गंगेने पाण्यात सोडले, पण आठव्यांदा मात्र शंतनूने अडवलं आणि त्यांनी सांगितलं तर मला जर तुम्ही अडवलं तर मी राहणार नाही. शंतनूने अडवल्यानंतर गंगा माता निघून गेलीत. आणि मग हा आठवा होता भीष्म, कारण ते 7 होते ते 7 मुक्त झाले आणि याला तो दीर्घकाळ राशील असा शाप दिलेला असल्यामुळं हा भीष्म जास्त काळ मृत्यूलोकामध्ये राहिला. तर हा भीष्माचार्य म्हणजे देव नावाचे वसू होते आणि त्याला दिव्यलोकात जायचं होतं. आणि दिव्य लोकात जायचं म्हटल्यानंतर दिव्य लोकामध्ये उत्तरायणात दिवस असतो आणि दक्षिणात रात्र असते. रात्री जाऊन काय करणार? म्हणून दिवस उगवण्याची वाट पाहत होते, म्हणजे उत्तरायणाची वाट पाहत होते. म्हणून भीष्माचार्यांनी उत्तरायणात प्राण सोडायचा निर्णय घेतलेला होता. कारण दक्षिणायनामध्ये जर आपण गेलो तर त्या ठिकाणी अंधार असणार, तिथं रात्र असणार आहेत. म्हणून दिव्य लोकामध्ये उत्तरायण आणि दक्षिणायन, मी सांगितलं उत्तरायण हा दिवस असतो, दक्षिणायन ही रात्र असते. गीतेच्या 8व्या अध्यायामध्ये सुद्धा शुक्ल कृष्ण गते हे ते शुक्ल मार्ग कृष्ण मार्ग, एक धूम्र मार्ग अर्चनादी मार्ग जो सांगितलेला आहे. शुक्ल पक्षामध्ये मृत्यू झाल्याच्या नंतर त्याची काय गती, कृष्ण पक्षाच्या मध्ये मृत्यू झाल्यानंतर त्याची काय गती, गीतेच्या 8व्या अध्यायामध्ये बघा. मी सांगत होतो की भीष्माचार्य हे उत्तरायणाची वाट पाहत होते म्हणून ते थांबले. म्हणून वर्षाचे 2 अयन जे सांगितले, मग दिव्य लोकामध्ये वर्षाचा दिवस, पितृलोकामध्ये महिन्याचा दिवस असतो. आणि म्हणून आपण महिना घालतो. महिना घालतो याचा अर्थ आपल्या पितरांना दररोज भोजन घालतो असा अर्थ होतो. कारण आपला जेव्हा महिना पूर्ण होतो तेव्हा त्यांचा एकच दिवस होतो, म्हणजे त्यांना आपण दररोज भोजन घालतो असा अर्थ त्या ठिकाणी होतो. मग पितरांना आपण पिंडदानाच्या निमित्ताने कृतज्ञता व्यक्त करण्याचं एक माध्यम असतं. गीतेमध्ये अर्जुन म्हणतो, अर्जुनाने युद्ध न करण्याचे काही कारणं सांगितली, त्यापैकी एक कारण सांगितलं की जर युद्ध झालं तर एवढे लोक मरतील, यांच्या पत्न्या विधवा होतील, त्याचा परिणाम प्रदूषंती कुलस्त्रिया, कुलस्त्रिया प्रदूषित होतील. स्त्रीसु दुष्टासु वार्ष्णेय जायते वर्णसंकराः संकरो नरकायैव कुलज्ञानां कुलस्य च, त्याचा परिणाम पतंती पितरो हिशाम लुप्त पिंडोदक क्रियाः. अर्जुन म्हणतो पिंडोदक क्रिया लुप्त होतील आणि त्यामुळे पितरांचं पतन होईल. म्हणजे अर्जुनाने देखील इथं पिंडदानाला महत्त्व दिलं आहे. शास्त्र आहेत, काही लोक मानतात, काही नाही मानित. मानणं न मानणं ज्याचा विषय, पण शास्त्र जीवाच्या कल्याणाकरता असतं, विश्वास ठेवावा लागतो. सगळ्या गोष्टी प्रयोग करायच्या नसतात. आपण गाडीत बसताना ड्रायव्हरवर विश्वास असतो म्हणून गाडीत बसतो ना, नाही बसताना जर संशयाला धडकलो तर चालणार नाही. विश्वास आहे. हजामत करताना न्हाव्यावर विश्वास ठेवत नाही तर सुरुवात चालू आहे, असं केलं तर कापूनच टाकेल, पण तो तसं करणार नाही हा विश्वास आहे. तसंच शास्त्रावर देखील आपला विश्वास असावा आणि म्हणून शास्त्रविधी जो सांगतो ते आपण करायचं असतं, म्हणून श्राद्धादी विधी आपण करीत असतो. या ठिकाणी श्राद्धाचं निमित्त आहेत स्वर्गीय गंगा भागीरथी सीताबाई रामचंद्र येनगे यांचं असणार प्रथम पुण्यस्मरण.